बघा, एक रेल्वे पुण्याहून मुंबईकडे सकाळी चार वाजता निघाली आणि सकाळी पाच वाजता पोहोचली, तर दुसरी रेल्वे मुंबईहून सकाळी चार वाजता निघाली व पुण्याला सकाळी साडेपाच वाजता पोहोचली. तर दोन्ही रेल्वे एकमेकींना सकाळी किती वाजता ओलांडतील असा प्रश्न. याचाच अर्थ किती वाजता एकमेकींना त्या दोन्ही रेल्वे भेटतील असा अर्थ. प्रश्नामध्ये वेग दर्शवला नाही, अंतर दर्शवलं नाही. इथं वेळ दर्शवला की एक रेल्वे पुण्याहून मुंबईकडे सकाळी चारला निघाली, पाचला पोहोचली. म्हणजे पहिल्या गाडीचा, लक्ष द्या, पहिल्या गाडीचा पहिल्या गाडीचा प्रवासासाठीचा प्रवासासाठीचा वेळ किती हो? एक तास. एक सूत्र आम्ही शिकलो लेकरांनो, वेग बराबर अंतर आणि भागीला वेळ. इथं अंतर जर यक्स समजलं तर या पहिल्या गाडीला प्रवासासाठी लागणारा वेळ आहे एक तास. छेदस्थानी एक लिहिले काय, नाही लिहिले काय, म्हणून यक्स किलोमीटर प्रति तास हा पहिल्या गाडीचा आम्हाला वेग प्राप्त होतो. लक्ष द्या. दुसरी गाडी प्रवासासाठी दीड तास एवढा अवधी घेते. दुसरी रेल्वे मुंबईहून सकाळी चार वाजता निघाली, पुण्याला सकाळी साडेपाच वाजता पोहोचली. म्हणजे दुसरी रेल्वे प्रवासासाठी एकूण दीड तास एवढा अवधी घेते. दुसऱ्या गाडीचा वेळ दुसऱ्या गाडीचा प्रवासासाठीचा वेळ प्रवासासाठीचा वेळ बराबर दीड तास. लक्ष द्या, इथं सूत्र आहे एक वेग काढण्याचं, जसं की अंतर भागीला वेळ. अंतर आम्ही यक्स समजलं या गाडीला इथं दीड तास लागत आहेत, म्हणून यक्स छेद दीड एक्स छेद एक पॉईंट पाच किलोमीटर प्रति तास दुसऱ्या गाडीचा वेग प्राप्त झाला. लेकरांनो लक्ष द्या, एक सूत्र आम्ही नेहमीच वापरतो, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. आता संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. त्या संख्यांप्रमाणेच एखादा शब्द जरी असेल तर तो सुद्धा त्याला सुद्धा तो नियम लागू ठरतो. म्हणून हे वेळ इकडं येताना भागीला स्वरूपात गाड्या परस्पर विरुद्ध बाजूने धावत आहेत म्हणून वेगांची इथं बेरीज करावी लागते. लक्ष द्या, जर गाड्या परस्पर विरुद्ध बाजूने धावत असतील तर करायची असते वेगांची बेरीज, हे पक्क लक्षात ठेवा. इथं अंतर यक्स समजलं, वेळ वेगांची बेरीज म्हणजे हे त्यांचे वेग. लक्ष द्या, यक्स अधिक यक्स छेद एक पॉईंट पाच, यक्स छेदस्थानी वेळ बराबर हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ह्या काही गोष्टी पक्क्या पाठ करा. यक्स छेदस्थानी वेळ बराबर अंशातील बेरीज दोन पॉईंट पाच यक्स छेदस्थानी एक पॉईंट पाच, दोन अपूर्णांक परस्परांना भागीला असलेले हा अपूर्णांक इकडे येताना उलटा करा, गुणाकार व्यस्त रूपात मांडावाच लागतो. यक्स छेदस्थानी वेळ गुणिला, आता हे एक पॉईंट पाच वरी दोन पॉईंट पाच यक्स खाली, गणिताला इकडं वळतं करा सर. यक्स छेदस्थानी वेळ बराबर एक पॉईंट पाच भागीला दोन पॉईंट पाच यक्स. लक्ष द्या, सॉरी इथं गुणिला चिन्ह आहे, आम्ही त्याला गुणाकार व्यस्त केलं. दोन अपूर्णांक, अपूर्णांकाचा गुणाकार अंशा अंशाचा छेदाछेदाचा एक पॉईंट पाच यक्स हा गुणाकार छेदस्थानी दोन पॉईंट पाच यक्स सोबत गुणिला वेळ. या वेळेला तुम्ही आता इकडे जरी ठेवलं तरी चालते, काही अडचण नाही. आता यक्सला यक्स कटले लेकरांनो, एक पॉईंट पाच भागीला दोन पॉईंट पाच बराबर वेळ. हे दशांश चिन्ह घालवायचे म्हणजे एक गोष्ट नेहमी पक्की लक्षात ठेवा, अंशस्थानी असलेले दशांश चिन्ह घालवायचे, छेदस्थानी शून्य घ्या. छेदस्थानी असलेले दशांश चिन्ह घालवायचे, अंशस्थानी शून्य घ्या, मात्र शून्य किती घ्या तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळ तेवढी शून्य एकावर असलेली संख्या गुणिला घ्या. इथं एक स्थळ आहे म्हणून पंधरा सोबत गुणिला दहा, पंचवीस सोबत गुणीला दहा, समोर वेळ. इथं दहाला दहा खलास, पंधरा पंचवीस बराबर वेळ. पाच तिरी पंधरा, पाच पाच पंचवीस, तीन छेद पाच बराबर वेळ. हा भाग शून्य पॉईंट सहा न जातो, म्हणजे शून्य पॉईंट सहा तास बराबर वेळ. हे शून्य पॉईंट सहा तास म्हणजे किती मिनिटं सर? त्यासाठी तासाभरातील मिनिटं साठ गुणीला घ्या. हे शून्य अगोदर, सहा सहा छत्तीस, एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. छत्तीस मिनिट ही आहे त्यांच्या भेटीची वेळ. त्या दोन रेल्वे परस्परांना छत्तीस मिनिटानंतर भेटतील. ओलांडतील या शब्दाचा अर्थ म्हणजेच भेटतील. मग ॲक्युरेट आन्सर काय? दोन्ही गाड्या निघाल्या कधी? प्रवासासाठी प्रारंभ कधी केला? चार वाजता, म्हणजे चार छत्तीस ही वेळ आहे सकाळची. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. गणित एखाद्या वेळेस व्यवस्थित समजलं नसेल, पुन्हा एकदा पहा. ओके. आंतरवेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.